एस एस मोबाईल स्टोअरचे उद्घाटन, देगलूरकरांनी दिला उत्तम प्रतिसाद. एस एस मोबाईल ही भारतातील पाचव्या क्रमांकाची आणि महाराष्ट्रातील एक नंबरची मोबाईल रिटेल कंपनी असून देगलूर येथील दोनशे चौऱ्याऐंशीव्या स्टोरेजचे मान्यवरांच्या हस्ते मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आले. एस एस मोबाईल स्टोअरच्या उद्घाटन सोहळ्यात जनतेचा उदंड प्रतिसाद मिळाला. विशेष ऑफर्सला लाभ घेण्यासाठी ग्राहकांनी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली होती. यावेळी mobile, smartwatch, headphones, L E D T V, speakers आदी खरेदी देगलूरकरांनी केली. एस एस मोबाईल स्टोअरच्या उद्घाटन सोहळ्यास राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक स्तरातील मान्यवर उपस्थित होते. लोहा कंधार विधानसभेचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी एस एस मोबाईल स्टोअर्सचे पार्टनर अमर देशमुख यांनी मान्यवरांचे आणि ग्राहकांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल सर्वांचे आभार व्यक्त केले. मिलिंद वाघमारेसह स्मिता पाटील, Mind Light media.
आज आपण देगलूरमध्ये एस एस मोबाईल स्टोअरच्या उद्घाटन प्रसंगी आलेला आहात, तर अ, एकूणच हा उद्योगाच्या अनुषंगाने सुद्धा आपली नेहमी प्रेरणा राहिलेली आहे. काय सांगाल सर?
कसं आहे, एस एस मोबाईल शॉपी एक नामांकित कंपनी किंवा एक नामांकित ब्रँड या महाराष्ट्रामध्ये बनलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते व्हावं अशी त्यांची इच्छा होती. माझे सहकारी मित्र, आमचे राष्ट्रवादीचे नेते रामदास पाटील सुमठाणकर यांनी या निमित्तानं आग्रहाचं निमंत्रण दिलं आणि कार्यकर्त्याला प्रोत्साहित करण्यासाठी, तरुणांना प्रोत्साहित करण्यासाठी मला इथं आलं, त्याच्याबद्दल मी स्वतःला समाधानी समजतो. निश्चितप्रमाणे एस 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 मोबाईल जे आहे त्यांच्या महाराष्ट्रामध्ये अनेक शाखा आहेत आणि देगलूरकरांना एक माफक दरामध्ये या ठिकाणी सगळ्या सेवा उपलब्ध करून देण्याचं काम ते करतायत. मनापासून या प्रतिष्ठानला माझ्या शुभेच्छा.